स्वातंत्र्यता दिन साजरा करण्यासाठी एक माजी विद्यार्थी म्हणून मित्रांसोबत शाळेत जाण्याचा आज योग झाला. सर्वप्रथम सरस्वती मातेला वंदन करूया. स्वातंत्र्यता दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणजे ज्यांची शाळेशी नाळ जोडली आहे, जे विद्यार्थ्यांना गेली तीस वर्षे ने आण करण्याचे काम करतात, असे आमचे लाडके रामचंद्र पाटील म्हणजेच राम काका किंवा रिक्षा काका. या विद्यार्थ्यांसोबत कवायत प्रकार सादर करताना एक वेगळाच आनंद मिळाला. शाळेतील अनेक आठवणीपैकी ही एक आठवण. वर्गाबाहेर कान पकडून उभ्या राहिलेल्या या मित्रांमुळे आम्हाला शिस्त लावणाऱ्या शिक्षकांचीही आठवण झाली. शाळेतील अजून एक आठवण म्हणजे शाळेतलं मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, क्रीडामंत्री, हरवले सापडले मंत्री, डब्बा मंत्री, अभ्यास मंत्री. शाळेतील अनेक आठवणीपैकी एक ती म्हणजे श्री मोरया स्टोअर्स. आज दुकान बंद होतं, पण शेजारीच घर असल्यामुळे काकूंना विचारलं की ती दोन रुपयाची भेळ अजूनही मिळते का? पण काकूंनी ती आता बंद झाली आहे असे सांगितले.